तर मनोज जरांगे यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी मुंबई आग्रा महामार्गावरही मराठ्यांनी आंदोलन केलेलं आहे. हा महामार्ग बराच काळ मराठ्यांनी रोखून धरला. जरांगेंच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी आंदोलन, मराठ्यांचा मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको. दोन्ही बाजूंना वाहनांच्या रांगाच रांगा बघायला मिळाल्या. मनोज जरांगे यांच्या आंदोलनाला आणि उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अनेक ठिकाणी रास्ता रोको मराठ्यांनी केलेला आहे. त्यामध्येच मुंबई आग्रा महामार्गावर सुद्धा मराठ्यांनी रास्ता रोको केला. दोन्ही बाजूला वाहनांच्या रांगाच रांगा बघायला मिळाल्या. मराठ्यांचा मुंबई आग्रा महामार्गावर रास्ता रोको.